मंडळी, star pravah येत्या 18 मार्चपासून घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत प्रमुख नायक म्हणजे ऋषिकेश रणदिवे हा कोण आहे असा प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडला होता. अखेर प्रमुख नायकाची या मालिकेत एंट्री झाली आहे. ऋषिकेश रणदिवे हे पात्र अभिनेता summet pusavale हा साकारणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये summet pusavale याच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर summet pusavale हा मूळचा सांगली जिल्ह्यातील आहे. त्याचा जन्म 7 डिसेंबर 1990चा आहे. सध्याचं त्याचं वय पाहता तो 33 वर्षाचा आहे. सुमितने हॉटेल मॅनेजमेंटमध्ये ग्रॅज्युएशन केलं आहे. हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर त्यांनी 3 वर्ष विविध कंपन्या आणि हॉटेलमध्ये जॉब केला आहे. तर जाणून घेऊया सुमितच्या करिअरविषयी थोडक्यात. हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर सुमितने 3 वर्ष विविध कंपन्या आणि हॉटेलमध्ये जॉब केल्यानंतर त्याचं मन या क्षेत्रात रमलं नाही. सुमित पुसावळेने सुरुवातीच्या दिवसात प्रियंका चोपडा निर्मित काही चित्रपटामध्ये असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केले. यानंतर टीव्हीवरील गाजलेली मालिका कुमकुम भाग्य या मालिकेत त्याने असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम केलं आहे. यानंतर त्याला पहिल्या चित्रपटात ब्रेक मिळाला, तो चित्रपट होता सरगम. या चित्रपटात त्याची छोटीच भूमिका होती, परंतु ही भूमिका लक्षवेधी ठरली. यानंतर तो पहिल्यांदा टीव्हीवर झळकला ती मालिका होती तत्कालीन झी मराठीवरील गाजलेली मालिका लागीर झालेजी. या मालिकेत तो फौजीच्या भूमिकेत झळकला होता. त्याची ही भूमिका छोटी असली तरी प्रेक्षकांनी या भूमिकेला भरभरून प्रेम दिलं. यानंतर तो झी मराठीवरच्या अमोल कोल्हे यांच्या स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत हरजी महाडिक ही भूमिका साकारताना दिसला. या दोन्ही मालिकेत छोट्या छोट्या भूमिका साकारत असताना कलर्स मराठीवरील बाळूमामाच्या नावाचं चांग भलं या मालिकेमध्ये त्याला बाळूमामाची ही महत्त्वपूर्ण भूमिका मिळाली. खरं तर summet pusavale याला बाळूमामाच्या नावाचं चांग भलं या मालिकेने एक वेगळी ओळख दिली. या रोलसाठी कलर्स वाहिनीकडून सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कारसुद्धा त्याला मिळाला. ही मालिका गेली 5 वर्ष अखंडपणे चालू आहे. आजपर्यंत या मालिकेचे 1700हून अधिक भाग प्रसारित झाले आहेत. तर सुमितने नुकतीच बाळूमामाच्या नावाचं चांगभलं ही मालिका सोडली असून तो लवकरच स्टार प्रवाहाच्या gharoghari matichya chuli या मालिकेत लीड रोलमध्ये पाहायला मिळणार आहे. या मालिकेमध्ये तो ऋषिकेश रणदिवे हे प्रमुख पात्र साकारणार आहे. तर सुमितसोबत या मालिकेमध्ये रेश्मा शिंदे, ज्येष्ठ अभिनेत्री savitaprabhune, उदय नेने, आशुतोष पत्की, प्रमोद पवार, प्रतीक्षा मुंगेकर आणि बालकलाकार आरोही सांबरे हे कलाकारसुद्धा महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकणार आहेत.
तर सुमित पुसावळे याला स्टार प्रवाहवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत लीड रोलमध्ये पाहायला आवडेल का? आणि त्याचे बाळूमामाच्या नावाचं चांग भलं या मालिकेविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.